आमच्याकडून तुमचं हे पेन्शन शब्द जो आहे ना, जो आम्हाला टेन्शन ऐकू येतं म्हणजे या सरकारला, आणि जो टेन्शन देणारा माणूस होता आमच्याकडे महाविकास आघाडी, तो तिकडे गेला. कोण होता तो टेन्शन देणारा? हा, मी परवा माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं भाषण ऐकत होतो. ते म्हणत होते की त्यांनी जी काही योजना आता जुनी पेन्शनची आणली, त्या पेन्शनच्या माध्यमातून पूर्ण देशामधल्याच जुनी पेन्शनच्या लोकांमध्ये आनंद निर्माण झालेला आहे. आपल्या देशाचा प्रधानमंत्री खरं बोलतो ना, आणि त्यांच्या त्या वक्तव्याचा जे काही चित्र आपण पाहतोय की आपल्या देशाचे प्रधानमंत्री प्रधानमंत्र्याच्या खुर्चीवर बसून नरेंद्र मोदी खोटं बोलतात, आणि म्हणून या पावसामध्ये, भर पावसात, या चिखलात आपण लाखोच्या तादाद इथं आलात, आणि म्हणून केंद्र सरकारने, नरेंद्र मोदीच्या सरकारने, राज्य सरकारने जी काही जुनी पेन्शनची योजना आणली, त्या योजनेचा नापसंती आपण सगळ्यांनी व्यक्त केली, म्हणून इथं लाखोच्या तादादमध्ये आपण इथं आलेला आहात. नागपूरच्या अधिवेशनावर जुन्या पेन्शनचा सगळ्या कर्मचाऱ्यांचा मोर्चा आलेला होता आणि त्यावेळेस पहिल्यांदा मी तुमच्या समोर, अभिजित वंजारी होते माझ्याबरोबर, त्यावेळेस मी आलो होतो. त्याच वेळेस सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये juni pension योजना आम्ही लागू करू, आणि ती त्या याच्यावर आत्ताच उद्धवजींनी सुद्धा तीच लाईन घेऊन या ठिकाणातून गेले. आमच्या सगळ्यांचं एक मत आहे, आपण ज्या पद्धतीने सांगितलं की आमचा जो मॅनिफेस्टो तयार होणार त्या मॅनिफेस्टोमध्ये पण आम्ही जुन्या पेन्शनचा उल्लेख करू आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हा निर्णय घेऊ. कारण की अखेरी कर्मचाऱ्यांनी आपलं आयुष्य आणि हा तुमचा अधिकार आहे. काही आमचं सरकार आल्यानंतर का आम्ही तुमच्यावर उपकार करणार अशी काही भूमिका नाही आहे. अखेरी तुमचा पैसा तुम्हाला आणि तुम्हाला तुमच्या म्हातारपणामध्ये ते जगण्याची संधी.